रोडचे मनोगत. नाम खासदार Nilesh Lanke उपोषणाला बसले, नगर मनमाडचे खड्डे गालातल्या गालात हसले. कधी आमचा आजार दूर होईल, कधी आमचा आजार दूर होईल, हेल्दी धष्टपुष्ट होईल, गाडी कशी भुरकून जाईल, हेल्दी धष्टपुष्ट होऊन गाडी कशी भुरकून जाईल. मंत्री आणि नेत्यांमुळे आमची झाली फतफत, मंत्री आणि नेत्यांमुळे आमची झाली फतफत, श्रेयवाद व ठेकेदारी हीच त्यांची खतखत, श्रेयवाद व ठेकेदारी हीच त्यांची खतखत. उपोषणाच्या मार्गाने नेते पुढे जाणार, उपोषणाने उपोषणाच्या मार्गाने नेते पुढे जाणार, माघार नाही घेणार, आमची त्यांना साथ. या दिरंगाईवर आपण निश्चितच करू मात, या दिरंगाईवर आपण निश्चितच करू मात. पन्नास वर्षापासून रखडलेला नगर मनमाड होणार, लंके साहेबांच्या उपोषणाला आम्ही पाठिंबा देणार, आम्ही पाठिंबा देणार.
काय लई फाईट दिली याला पण.